दुबई हे सध्या अनेक भारतीयांच्या पर्यटनाचे आकर्षण ठरले आहे. त्यात भारतीय कलाकार केवळ सुट्ट्यांसाठी नव्हे, तर कायमस्वरूपीच्या वास्तव्यासाठी दुबईला शिफ्ट होतानाची संख्या वाढत आहे. ज्यात दाक्षिणात्य सुपरस्टार अजित कुमार, बॉलिवूड अभिनेता आर माधवन, संजय दत्त, विवेक ओबेरॉय, अभिनेत्री मौनी रॉय यांचा समावेश आहे. यासोबतच आता मराठी अभिनेता pushkar jog सुद्धा दुबईला स्थायिक होणार आहे. पुष्करने याबाबत त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरून माहिती दिली आहे. सोशल मीडियावरील पोस्टच्या कॅप्शनमध्ये पुष्करने, आज मला माझा गोल्डन व्हिसा मिळाला. आता मी अधिकृतपणे UAEचा रहिवासी झालो आहे. हे सगळं माझ्या मुलीसाठी, तिच्या आनंदासाठी आणि कल्याणासाठी आहे, तिच्या भविष्यासाठी, असे लिहिले आहे. आता हे गोल्डन व्हिसा प्रकरण काय आहे ते ऐका. गोल्डन व्हिसा हा एखाद्या देशाने रिअल इस्टेट, सरकारी बॉन्ड किंवा स्थानिक व्यवसाय यांसारख्या महत्त्वपूर्ण आर्थिक गुंतवणूक करणाऱ्या व्यक्तींना दीर्घकालीन निवास परवाना म्हणून दिला जातो. या गुंतवणुकीच्या बदल्यात व्हिसाधारक आणि त्यांच्या कुटुंबाला देशात राहण्याचा, काम करण्याचा आणि अभ्यास करण्याचा अधिकार मिळतो आणि नंतर ते नागरिकत्वासाठी अर्ज करण्यास पात्र ठरू शकतात. या नियमानुसार पाहायला जाता पुष्कर हा दुबईतील जिप्सी चायनीज या हॉटेलचा ब्रँड अँबॅसिडर झाला आहे. याबद्दल सुद्धा त्याने हॉटेलची जाहिरात करत माहिती दिली आहे. पुष्करच्या या प्रोजेक्टमुळे त्याच्या मुलीला दुबईमध्ये अभ्यास करण्याचा आणि भविष्यात काम करण्याचा अधिकार मिळाला आहे.